आज आपण फणसाच्या गऱ्यापासून कुरकुरीत नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता तुम्ही एकदा बनवाल तर नेहमी बनवाल, इतका मस्त तयार होतो, स्वादिष्ट लागतो. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक कप तांदूळ घेतलेला आहे. हा जाड तांदूळ आहे, कुठलाही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. चांगलं चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे तांदळावरची जी पावडर असेल ती निघून जाईल. आता याच पद्धतीने मी दोन ते तीन वेळा नळाखाली चांगलं हे तांदूळ जे आहेत ते धुवून घेते. पाणी काढून टाकलेलं आहे मी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता तांदूळ बुडतील इतकं पाणी ह्यामध्ये घालायचं आणि रात्रभर मी ह्याला भिजत ठेवणार आहे. तुम्ही पाच ते सहा तास देखील भिजवून ठेवू शकता. तर मला दुसऱ्या दिवशी नाश्ता करायचा आहे, त्यामुळे मी रात्रीही भिजवून ठेवते आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा तांदूळ जे आहेत ते मस्त असे फुलून आलेले आहेत. तांदूळ असे मस्त टम्म फुगलेले आहेत. तर आता मी दाखवते तुम्हाला की हे तांदूळ जे आहेत ते मस्त असे भिजले गेलेले आहेत, चांगले सॉफ्ट झालेले आहेत. असे सॉफ्ट तांदूळ होणं फार गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं, आपलं जे पीठ तयार करणार आहे ते चांगलं स्मूथ पीठ तयार होतं. त्यातलं पाणी आपण काढून टाकूया आणि तांदूळ जे आहेत ते आपण बाजूला ठेवून देऊ. आणि त्यानंतर इथे मी घेणार आहे फणसाचे गरे. फणसाच्या दोन जाती असतात, कापा किंवा बरका. कुठलाही फणस तुम्ही वापरू शकता, पण बरका फणस असेल तर तो आपण वापरत नाही किंवा खात नाही, त्यामुळे मग असे पदार्थ तयार करायला बरका फणस चांगला असतो. तर इथे मी आठ्या काढून टाकलेल्या आहेत आणि त्याचे तुकडे केलेले आहेत. एक कप मी इथे फणसाच्या गऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. यामध्ये ओला नारळ असेल तर तुम्ही वापरा. आता माझ्याकडे ओला नारळ नाही आहे, त्यामुळे मी डेसिकेटेड कोकोनट दोन चमचे घातलेला आहे आणि मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर आपण जे तांदूळ बाजूला ठेवलेले आहेत हे भिजवलेले तांदूळ ह्यामध्ये आपण घालूया. आणि हे तांदूळ घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर चांगलं स्मूथ पेस्ट ह्याची आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया आणि आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालून हे पीठ आपण तयार करणार आहोत. झाकण लावू आणि मिक्सरला हे एकदा बारीक वाटून घेऊ. आता मिक्सरला मी हे बारीक वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असं स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. सर्व बॅटर व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. याकरता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं थोडंसं आणि सर्व बॅटर काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी सर्व बॅटर इथे या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता दोन ते तीन मिनटं ह्याला मस्त असं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्यामध्ये चांगली हवा निर्माण होईल आणि आपलं बॅटर जे आहे ते मस्त असं तयार होईल. पीठ थोडंसं घट्ट वाटलं त्यामुळे मी एक दोन चमचे पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि चिमूटभर इथे मी हळद घातलेली आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही हळद नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण रंग छान यावा म्हणून मी इथे चिमूटभर हळद वापरलेली आहे. आता हे डोशाचं पीठ जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे आपलं.
आणि आता हे पीठ जे आहे ते आपण बाजूला ठेवूया आणि एक मस्त चटपटीत चटणी तयार करूया या डोस्याबरोबर खाण्यासाठी. एक मूठभर भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, एक छोटी वाटी भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, लसूण जास्त घ्यायचा आहे आणि यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आणि आता मिक्सरला हे पाणी न घालता वाटायचं आहे, पाणी न घालता हे वाटून झालेलं आहे. यामध्येच एक चमचा कश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे फिरवून घेऊया. मस्त अशी आपली ही चटणी तयार हो झालेली आहे. झटपट अशी शेंगदाणा खोबऱ्याची चटणी आपण इथे तयार केलेली आहे डोशासोबत खाण्यासाठी. तुम्ही कुठलीही चटणी तयार करून घेऊ शकता. मी आज अशी चटणी तयार केलेली आहे. एव्हाना हा डोसा तुम्ही चटणीसोबत नसेल तर दुधासोबतही खाऊ शकता. आता आपण डोसा बनवायला सुरुवात करूया. इथे तवा मी गरम करायला ठेवला होता आणि आता ह्याला तेल लावून घेते आहे मी. तेल चांगलं पसरवून घ्यायचं, जास्त तेल नाही लावायचं. पीठ जे आहे ते एकदा मस्त असं ढवळवून घ्यायचं आणि इथे एक पळी पीठ मी घातलेलं आहे आणि आता हे पसरवून घ्यायचं. मस्त असा हलक्या हाताने हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर डोसा तयार होतो, अगदी मस्त. आणि ह्यावर आपण झाकण ठेवूया. एक मिनिटभर आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे, एक वाफ येऊ द्यायची आहे आणि यानंतर झाकण बाजूला करूया आपण. बघा किती मस्त डोसा तयार झालेला आहे. मध्यम आचेवर आपल्याला हा डोसा मस्त असा क्रिस्पी करायचा आहे. यावर तुम्ही तूप लावू शकता, बटर लावू शकता. मी इथे तेल लावलेलं आहे आणि ह्याला थोडंसं आपण क्रिस्पी तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा मस्त हा डोसा जो आहे तो चांगला क्रिस्पी तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्या कडा सोडवून घेऊ आणि ह्याला मस्त काढून घेऊया. अगदी कुरकुरीत डोसा इथे तयार झालेला आहे, दिसायलाही अगदी सुंदर दिसतो आहे. बघा तितकाच तो स्वादिष्ट देखील आहे. एकदा जर का तुम्ही हा डोसा तयार केलात तर वारंवार तयार करतील इतका मस्त हा डोसा तयार होतो, अगदी कुरकुरीत तयार होतो. तर याच पद्धतीने आपण दुसरा डोसा तयार करूया. बघा मस्त असा हलक्या हाताने ह्याला पसरवून घ्यायचं, किती पातळ हा डोसा तयार होतो. तुम्ही माझ्या रेसिपीज जर नेहमी पाहत असाल तर तुम्हाला एक लक्षात येईल की कास्ट आयरन तव्यावर डोसे जे आहेत ते किती सुंदर प्रकारे तयार होतात. अगदी दिसायला सुंदर सुबक दिसतात आणि तितकेच ते मस्त असे क्रिस्पी तयार होतात. तर आता हा दुसरा डोसा पण मस्त असा तयार झालेला आहे. वरून त्याला तेल लावायचं आणि मध्यम आचेवर चांगलं ह्याला कुरकुरीत तयार करून घ्यायचं. बघा मस्त ह्याच्या कडा सोडवून घ्यायच्या, अगदी सुंदर असे डोसे हे तयार होतात. तुम्ही बाजारातून फणस आणला आणि जर का तो बरका निघाला तर घरातील मंडळी जी आहे ती बरका फणस खात नाही, त्यावेळेला अशा रेसिपीज तयार करून बघा. ह्यापासून तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज तयार करू शकता. चला तर मग आपले हे डोसे आता मस्त असे तयार झालेले आहेत, कुरकुरीत तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.